वटपौर्णिमेनिमित्त आंबेगाव तालुक्यातील माळीमळा येथे यशवर्धिनी ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ आंबेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली श्री मुंजोबा महाराज सभामंडपात मुंजोबा महिला स्वयंसहाय्यता विभाग माळीमळा यांनी वटपौर्णिमा सणानिमित्त विधवा महिलांना सौभाग्याचं लेणं दिलंय. गावातील विधवा महिलांना समाजात सन्मानाची वागणूक दिली जावी म्हणून वटपौर्णिमा हा सण आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा करत विधवा महिलांचा सन्मान केला. वटपौर्णिमा सण विधवा महिला सन्मान कार्यक्रमामध्ये स्वामी समर्थ, कान्होबा, गौरी, जयमल्हार, धनलक्ष्मी, एकता, एकविरा या सात बचत गटातील महिला सहभागी झाल्या होत्या. यावेळी वडाच्या झाडाचं रोप व साठ गुलाबाच्या झाडांची रोपं वाटप करत पर्यावरणाचं महत्त्व पटवून दिलंय. त्यानंतर महिलांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी संगीत खुर्ची व बादलीत बॉल टाकणे स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाला चांगलीच रंगत आली. विजेत्यांना बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. सभेच्या अध्यक्षस्थानी कल्पना कानडे या होत्या. यावेळी सरपंच उषा कानडे, संघ व्यवस्थापक कुमार घोलप, लेखापाल कल्पना एरंडे, संघाच्या अध्यक्षा योगिता बोराडे, सचिव अलका घोडेकर, संघ पदाधिकारी ललिता वरपे तसेच सविता चिखले, नयना भालेराव, रोहिणी कानडे, सविता थोरात, सविता शिंदे, अश्विनी वाव्हळ, ग्रामपंचायत सदस्य गुलाब कानडे, बचत गट समन्वयक सुहास वाघ, हरिभाऊ गेंगजे, शिवाजी शेटे उपस्थित होते. या कार्यक्रमाची प्रस्तावना सपना कानसकर यांनी केली आहे, तर सूत्रसंचालन रुपाली कानडे यांनी केलंय. आभार शांता थोरात यांनी मानले.